आज मी उपवास सोडण्यासाठी नैवेद्यासाठी मस्त असा गोड पदार्थ केला आणि तो पदार्थ आज मी तुमच्याशी शेअर केला आहे आणि तो कोणता आहे तो नक्कीच पहा. त्यासाठी इथे अर्धा लिटर दूध मी तापवण्यासाठी ठेवलेलं आहे. दूध आपल्याला छान असं तापवूनच घ्यायचं आहे. अर्धा लिटर दुधामध्ये फक्त एक वाटीभर पाणी घातलेलं आहे. दुधाला छान उकळी काढून घ्यायची. कढईमध्ये एक वाटी बारीक रवा घातलेला आहे, तर इथे अर्धी म्हणजेच पाव वाटी मी नेहमीचाच म्हणजे मोठा रवा घातलेला आहे. रव्यामध्ये आपल्याला तूप वगैरे काहीच घालायचं नाही, असाच पहिला भाजून घ्यायचा आहे आपल्याला 1 ते 2 मिनिटं. हा रवा पूर्णपणे हलका होईपर्यंत आपल्याला छान असा भाजून घ्यायचा आहे. जसजसा आपण रवा परतून घेऊ तसं छान फुलून असा हलकापणा येतो रव्याला, पूर्णपणे त्याचा कलरही चेंज व्हायला लागतो. बदामी म्हणजे हलकासा सोनेरी कलर यायला लागतो, त्यावेळेला आपल्याला गॅस बंद करायचा आहे आणि रवा बाजूला काढून घ्यायचा आहे. कुठेही न करपवता रवा असा मस्त असा बदामी कलर येईपर्यंत आपण परतवून घेतलेला आहे. त्याच्यामध्ये तूप वगैरे काहीच घातलेलं नाही. आता आपण हा रवा बाजूला काढून घेणार आहोत आणि त्याच कढईमध्ये ज्या वाटीने रवा घातला त्याच वाटीने एक वाटी तूप घेतलेलं आहे.
थोडं तूप विरघळल्यानंतर हे जास्त होऊ शकतं,
तरी देखील पाव वाटी एक्स्ट्रा म्हणजे सव्वा वाटी असं तूप घातलेलं आहे. यामध्ये काजू आणि बदामाचे काप घालून तुपामध्ये छान असे परतून घेणार आहे. तुम्हाला आवडतील ते ड्रायफ्रुट्स तुम्ही इथं वापरू शकता. त्याचबरोबर मी इथं 2 केळी म्हणजे एक वाटी भरून केळीचे काप घातलेले आहेत. छान असे केळीचे काप घातल्यानंतर तुपामध्ये आपल्याला परतून घ्यायचं आहे 1 मिनिट. केळीचे काप तुपामध्ये विरघळेपर्यंत छान असे परतून घ्यायचे. मगाशी आपण जो भाजून घेतलेला रवा आहे तो यामध्ये आपल्याला आता घालायचा आहे. रवा आपण छान आधीच भाजून घेतला आहे. यामध्ये घातल्यानंतर छान रवा लगेचच फुलला जातो. तुपामध्ये पडल्या पडल्या बघा मस्त फुलला आहे रवा. केळीचे काप आणि रवा एकसंध होऊन द्यायचं, पूर्णपणे विरघळून द्यायचं केळीचे काप रव्यामध्ये. बघू शकता तुम्ही तुपामध्ये छान असा रवा फुलला गेला आहे. रवा छान फुलला आहे. आता यामध्ये आपल्याला उकळून घेतलेलं दूध टाकायचं आहे. आज आपण केळीचा शिरा बनवत आहोत, जो सत्यनारायणच्या प्रसादामध्ये असतो तसाच, आणि तो शिरा परफेक्ट बनवण्याची ही खास प्रोसेस आहे. रवा देखील छान फुलला आहे. त्या क्षणीच आपल्याला गरम गरम दूध यामध्ये ओतायचं आहे. त्यामुळे दूध आधीच उकळवून किंवा दूध आणि पाणी दोन्हीही मिक्स करून तुम्ही उकळून घेऊ शकता. बघा दूध ओतल्यानंतर मस्त असा रवा लगेचच फुलला गेला आणि या प्रोसेसमुळे रवा म्हणजेच शिरा खूप छान होतो. अजिबात चिकट किंवा लगदा होत नाही शिराचा, अजिबात चिकट असं गोळा होत नाही, मस्त मोकळा मऊ आणि दाणेदार होतो. म्हणूनच आपल्याला दूध किंवा पाणी गरम करूनच यामध्ये घालायचं आहे, म्हणजे उकळवून. रव्याचं मिश्रणही गरम असतं तुपात परतलेलं आणि त्यावरून वरून आपण गरम दूध किंवा पाणी घातले की रवा छान फुलला जातो आणि शिरा छान होतो. मी पूर्णपणे दुधाचा वापर केला आहे, अगदी वाटीभर यामध्ये पाणी घातलेलं आहे. तुम्ही फक्त दुधातही करू शकता किंवा पाण्यातही करू शकता, वरून दूध घालू शकता थोडं, किंवा दोन्हीही मिक्स करून तुम्ही दूध आणि पाणी एकत्र घालू शकता. उकळून घेतानाही दूध आणि पाणी एकत्र गरम करून घ्यायचं.
छान असं परतून घेतला आणि एक मिनिटभर झाकण ठेवून हा रवा मी मस्त असा शिजवून घेतलेला आहे, फुलवून घेतला आहे. बघा कसा मस्त दाणेदार फुलला आहे, जाळीदार झाला आहे रवा, अजिबात लगदा झाला नाही त्याचा, कुठेही गुटळ्या नाही आहेत आणि असा रिकामा झाला आहे. रवा छान भाजला गेला की अजिबात गुटळ्या वगैरे काहीच होत नाहीत, लगेच तो विरघळला जातो आणि दुधामध्ये मऊशार होतो. पूर्णपणे आपण बारीक रवा घेतला होता एक वाटीभर आणि पाव वाटी फक्त नेहमीचा म्हणजे मोठा रवा घातला होता. असं सव्वा वाटीचं प्रमाण घेतलं होतं, त्याचप्रमाणे तूपही घेतलं होतं. पण आपण आज इथे साखर मात्र पाऊण वाटीच घालणार आहे. तुम्हाला जर हवं असेल तर तुम्ही सव्वा वाटी घालू शकता. खरं तर सत्यनारायणचा प्रसाद सव्वा वाटी किंवा सव्वा किलोचं माप असतं, म्हणजे सत्यनारायणच्या प्रसादासाठी सव्वा किलो रवा किंवा सव्वा वाटी रवा त्याच प्रमाणात अगदी तिन्ही जिन्नस रवा, तूप, साखर हे सव्वा सव्वा वाटी किंवा सव्वा किलो असं घेतलं जातं. मला देखील माहितीच आहे, तरी देखील मी सव्वा वाटी रवा, सव्वा वाटी तूप घेतलं आहे. तरी देखील मी तर पाऊण वाटी साखर घातलेली आहे आणि मोठी साखर आहे, जाड साखर आहे, त्यामुळेच मी तर पाऊण वाटी साखर टाकलेली आहे. आम्हाला जेवढं गोड प्रमाणात आवडतं त्याप्रमाणे तुम्ही तुमच्या प्रमाणात किंवा तुम्ही सव्वा वाटी इथे साखर घालू शकता. साखर घातल्यानंतर छान असं परतून घेतलेलं आहे. साखर मस्त विरघळली आहे रव्यामध्ये, म्हणजे आपला शिरा तयार आहे. बघा दिसायला किती छान दिसत आहे. आणि प्रसादाच्या शिऱ्याला बारीक रवाच वापरायचा. बारीक रवा टाकला आहे तरीही रवा छान फुलला आहे, अगदी मस्त रिकामा झाला आहे. कुठेही तुम्हाला चिकट वगैरे दिसतोय काय बघा. मस्त असं शेवटपर्यंत जर दिवसभर ठेवलं तर असाच रिकामा राहतो, अजिबात लगदा किंवा चिकट होत नाही. म्हणूनच शिरा करताना रवा छान असा भाजून घ्यायचा. यामध्ये अर्धा चमचा जायफळ पावडर आणि 1 चमचा वेलची पावडर मी घातलेली आहे. ही सगळ्यात शेवटी आपल्याला घालायची आहे.
हा शिरा मी उपवास सोडण्यासाठी नैवेद्यासाठी रात्री बनवला होता, त्यामुळे तुळशीची पानं मला काढता नाही आली. तुम्ही तुळशीची पानं आवर्जून यामध्ये घाला.
तोंडामध्ये टाकताच विरघळेल असा शिरा आपला झाला आहे. चला तर मग आवडल्याना लाईक करा बरं. धन्यवाद.